खऱ्या शिवसेने वरून पुन्हा राजकीय वातावरण तापणार, ठाकरेंच्या याचिकेवर शिंदे गटाला नोटीस. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल 10 जानेवारीला घोषित करण्यात आला. निवडणूक आयोगाप्रमाणेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सुद्धा शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाचा असल्याचा निर्णय दिला होता. मात्र या निर्णयाविरोधात नाराजी व्यक्त करत ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. उद्धव ठाकरे गटाच्या याचिकेवर आज सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने शिंदे गटाला नोटीस बजावली आहे. महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या उद्धव ठाकरे गटाने दाखल केलेल्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर काही आमदारांना नोटीस बजावली आहे. राहुल नार्वेकर यांच्या आदेशाला उद्धव गटाने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले आहे. Shiv Sena the political atmosphere will heat up again due to the real Shiv Sena notice to Shinde group on Thackeray's petition. Shiv Sena आमदार अपात्रता निकालानंतर ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ठाकरे गटाकडून ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल आणि अभिषेक सिंघवी यांनी युक्तिवाद केला. त्यांच्या युक्तिवादाची मुख्य न्यायमूर्ती DY Chandrachud, न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने दखल घेतली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह इतर आमदारांना 2 आठवड्यांत उत्तर देण्यास सांगितले आहे. मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी करू शकता, सुप्रीम कोर्ट. ठाकरे गटाच्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने सुरुवातीला सांगितले की मुंबई उच्च न्यायालय ही याचिकेवर सुनावणी करू शकता. मात्र ठाकरे गटाच्या वरिष्ठ वकिलांनी या कल्पनेला विरोध केला आणि हे प्रकरण हाताळण्यासाठी सर्वोच्च न्यायालय अधिक अनुकूल असल्याचे स्पष्ट केले. एकनाथ शिंदेंनी असंवैधानिकपणे सत्ता काबीज केली. दरम्यान, शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल देताना विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपल्या आदेशात मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह सत्ताधारी छावणीतील 16 आमदारांना अपात्र ठरवण्याची ठाकरे गटाची याचिका फेटाळून लावली होती. तसेच दोन्ही गटातील आमदार पात्र असल्याचा निर्वाळा दिला होता. याशिवाय शिंदे गटाकडे शिवसेना पक्ष देण्यात आल्यामुळे उद्धव ठाकरे गटाला जोरदार धक्का बसला होता. यानंतर एकनाथ शिंदे यांनी असंवैधानिकपणे सत्ता काबीज केली आहे आणि ते असंवैधानिक सरकार चालवत असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून वारंवार करण्यात येत आहे.